नारायणगाव मळेगाव येथे विकास कामांचे भव्य भूमिपूजन सोहळा संपन्न. केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील यांच्या सूचनेनुसार विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इरणक, भाजप ठाणे ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष मुकुंद शिर्के यांच्या प्रयत्नाने मंजूर करण्यात आलेल्या नारायणगाव कुडशेत रस्ता सुधारणा करणे, नारायणगाव शिवमंदिर समोर पेव्हर ब्लॉक बसवणे या विकास कामांचे शिवमंदिर येथे भाजपचे अशोक इरणक, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष मुकुंद शिर्के, तालुका सरचिटणीस तुकाराम भाकरे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. भूमिपूजन या कार्यक्रम प्रसंगी बबन शेलवले गुरुजी, माजी सरपंच धर्मेंद्र शिर्के, शिवराम शिर्के, नामदेव शिर्के, कचरू शिर्के, पोलीस पाटील किरण जाधव, दीपक विशे, दिनेश विशे, चंद्रकांत शिर्के यांच्यासह ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
नारायणगाव येथे आज भूमिपूजन सोहळा होतोय. अ, गावाच्या शिवमंदिरासमोर फेवर ब्लॉक बसवण्यात येत आहेत. काय सांगशील एक गावकरी म्हणून?
एक अ, आमच्या गावासाठी इरनाक साहेबांनी खूप असे चांगले उपक्रम राबवलेले असतात. आज अ, शिवमंदिराच्या समोर पेवर रॉकचं काम मंजूर करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रम होतात, त्यासाठी सर्व ग्रामस्थांना याचा फायदा होणार आहे. तसेच अ, नारायणगाव कुडशेत रस्त्यासाठी पण वीस लाखाचा सुधारणा करण्यासाठी तो निधी उपलब्ध करून दिलेला आहे. हं. त्याबद्दल आम्ही ग्रामस्थ इरनाक साहेबांचे तसेच अ, भाकरे साहेबांचे खूप खूप आभारी आहोत.
शहापूर तालुक्यात अनेक अ, विकास कामं केली जातात. आपल्या माध्यमातून अ, गावागावामध्ये निधी उपलब्ध करून दिला जातो. असाच निधी आज आपण अ, नारायणगावमध्ये दिलेला आहे आणि त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. काय सांगाल?
या ठिकाणी आमचे केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री आदरणीय कपिल पाटील साहेब यांच्या माध्यमातून एक दहा दिवस अगोदर या ठिकाणी मोठा भू- भूमिपूजन सोहळा झालेला आहे. या ठिकाणी मला वाटते नारायणगाव कुडशेतल्या रस्त्यावरती तीन कोटीपेक्षा जास्त निधी, त्यानंतर पाणीपुरवठा निधी, शाळेसाठी निधी उपलब्ध करून दिला. नवीन शाळा होणार आहे या ठिकाणी. सन्माननीय तुकाराम भाकरे आमचे तालुक्याचे सरचिटणीस आहेत, मुकुंदराव शिर्के आमच्या या ठाणे ग्रामीण जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत. यांच्या माध्यमातून कुडशेत नारायणगाव कुडशेत या रस्त्यासाठी वीस लाखाचा रस्ता सुधारणा निधी उपलब्ध करून मिळाला आहे. मी पंचवीस पंधरामधनं पाच लाखाचा या ठिकाणी कसं आहे, वारंवार माझं येणं होतं. आमची या ठिकाणाहून स्वयंभू प्रतिष्ठानची दिंडी भीमाशंकरला पायी जाते. या ठिकाणी अनेक कार्यक्रम होतात. त्यामुळे मुकुंद शिर्के पाटलांनी मला सुचवलं की या ठिकाणी आम्हाला पेवर ब्लॉक मिळाले पाहिजेत. पंचवीस पंधरा हा जो ग्रामविकासचा निधी आहे त्या निधीमधून पाच लाखाचा या ठिकाणी पेवर ब्लॉक ब्लॉक बसवण्याचं काम मंजूर झालेलं आहे. त्याचा आज असं या ठिकाणी माझ्या हस्ते भूमिपूजन झालं असं मी जाहीर करतो. आदरणीय केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील साहेब यांच्या माध्यमातून म्हणजे त्यांच्या सूचनेनुसार माझ्या व मुकुंद शिर्के यांच्या प्रयत्नांनी या ठिकाणी वीस लाखाचं प्रादेशिक पर्यटनमधून एक भव्य असा मंडप उभारण्यात येईल. तो चांगलं, त्याचं काम चांगलं हो. त्या ठिकाणी त्याचाही अजून वर्क ऑर्डर झाली नाही, त्याची वर्क ऑर्डर अजून झाली नाही. काही दिवसात त्याची वर्क ऑर्डर होईल, त्याचंही भूमिपूजन करण्यात येईल. या ठिकाणी या गावाला चांगली शोभा येईल. गावचे वेगवेगळे जे कार्यक्रम, मी तर म्हणतो या ठिकाणी मोठा मंडप झाला ना तर गावातले लग्नही या ठिकाणी होतील आणि ते विना खर्चात होतील. कारण पूर्वी गावाला या ठिकाणी कार्यक्रम करायला पंचवीस हजार तीस हजार असा खर्च यायचा फक्त मंडपासाठी, तो गावकऱ्यांचा खर्च वाचणार आहे. या ठिकाणी गावकऱ्यांनी मला धन्यवाद दिले, कारण म्हणजे हे सर्व आमचे पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील साहेब यांच्या माध्यमातून झाले आहे. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांना धन्यवाद देईल. धन्यवाद.